पृथ्वीच्या वरच्या स्तरामध्ये 1268 मीटर म्हणजेच आतापर्यंतचा सर्वात खोल छेद घेऊन जीवसृष्टीच्या उत्पत्तीबाबतचे नवे पुरावे शोधण्याचे काम सुरू आहे. इतके खोल उत्खनन वैज्ञानिकांच्या एका टीमने समुद्रातील पर्वत अटलांटिस मौसिफच्या क्षेत्रात केलंय. उत्तर अटलांटिक महासागराच्या मध्यभागी असलेल्या या क्षेत्रामध्ये पृथ्वीचे आवरण तुलनेने अधिक खुले असते असे मानले जाते. वैज्ञानिकांनी हा छेद घेऊन खडकाचा एक असा नमुना घेतलाय ज्याच्या अभ्यासातून अब्जावधी वर्षांपूर्वी पृथ्वीवर जीवसृष्टीची उत्पत्ती कशी झाली हे जाणून घेण्यास मदत होईल. अटलांटिक महासागराच्या तळाशी असलेल्या अटलांटिस मौसिफ नावाच्या पर्वताजवळ हा शोध घेण्यात आलाय. अटलांटिस मौसिफ या ठिकाणच्या आसपास सक्रिय ज्वालामुखींच्या हालचाली आहेत, जेथे ज्वालामुखीचा भाग सातत्याने वर येत असतो. हे घटक हायड्रोथर्मल वेंटच्या माध्यमातून वरती सरकतात आणि सूक्ष्मजीवांच्या विकासासाठी इंधनासारखे काम करतात. Shraddha Shirke, Pudhari news.